सीना नदीकाठच्या परिसरामध्ये पुन्हा एकदा महापूर येण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. खरं तर सीना नदीमध्ये 1,54,000 क्युसेकने पाणी सोडण्यात आलेलं आहे आणि मी सध्या उभा आहे उत्तर सोलापूर तालुक्यातील तिऱ्हे या गावा ठिकाणी. आपण बघू शकताय तिऱ्ह्याचा जो दगडी पूल आहे तो पूर्णतः पाण्याखाली गेल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. खरं तर तिऱ्हे ब्रिज जो आहे तो सोलापूर कोल्हापूर राष्ट्रीय महामार्गावरती आहे. खरं तर आपण जर सध्या जर बघितलं तर कोल्हापूर सोलापूर राष्ट्रीय महामार्ग जो आहे तो जरी आत्ता सुरू असला तरी याचा जो दगडी पूल आहे तो पूर्णतः पाण्याखाली गेल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. आपण पाहू शकताय या सीना नदी पात्राच्या आजूबाजूची जी शेती आहे ती पूर्णतः पाण्याखाली गेलेली आहे आणि तिऱ्हे गावामध्ये सुद्धा आता पाणी घुसायला सुरुवात जी आहे ती झाल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. आपण तिऱ्हे गावामधील ही जी घरं आहेत ती पाहू शकताय, ती हळूहळू आता पाण्याखाली जात असताना चित्र पाहायला मिळतंय. या ठिकाणी बँका असतील, दुकान असतील, ही सर्व जी आहेत ती पाण्याखाली जात आहेत. त्यामुळं या सीना नदी काठच्या
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
नागरिकांना जे आहे ते सुरक्षित ठिकाणी हलवण्याचा प्रयत्न जे आहे ते आपण जर बघितलं तर प्रशासनाकडून चालू आहे. खरं तर या सीना नदी पात्रामध्ये जो विसर्ग करण्यात आलेला आहे तो 1,54,000 क्युसेकचा करण्यात आलेला आहे. मात्र मध्यरात्री 1,80,000 क्युसेकचा सुद्धा विसर्ग होणार असल्याची माहिती सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिलेले आहे. त्यामुळे एकूणच आपण जर बघितलं तर सध्या पाण्याची तीव्रता आपण पाहू शकताय, किती प्रचंड वेगाने हे पाणी येत आहे आणि इथून पुढे जसं जसा काळ जाईल तसा तसा या पाण्याचा वेग जो आहे तो वाढण्याची शक्यता जी आहे ती निर्माण झाल्याचं एकूणच चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. या ठिकाणी आपण जर बघितलं तर तिऱ्याचे ग्रामस्थ जे आहेत ते सुद्धा या ठिकाणी आले आहेत. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. काय सांगाल, खरं तर काही दिवसापूर्वीच आपलं गाव जे आहे पाण्याखाली गेलेलं होतं, आता पुन्हा पाण्याखाली जाण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. कशा पद्धतीची भीती आहे? याच्या अगोदर असं पाणी तिऱ्यानं पाहिलं होतं का?
नाही, आमच्या इतिहासात जुन्या लोकांना पण आपण विचारलं की मागच्या पिढीत दोन पिढ्यात सुद्धा एवढं पाणी आलं नाही, एवढं भयानक अवस्था पाण्याची झाली होती. अख्खं गाव आमचं जवळजवळ 150 कुटुंब पाण्यामध्ये गेलेली होती. अशीच परिस्थिती पाकणी, तिरे, शिवणी, पाथरी, तेलगाव, डोणगाव, नंदूर ही जी सीना नदीकडची गावं आहेत उत्तर सोलापूर तालुक्यात, सगळी गावं वाताहत झालेत. सगळ्या घरांनी पाणी शिरलेलं आहे. ऊस शेती सगळी भयानक अवस्था बिकट झाली. शेतकऱ्यांची अवस्था इतकी बिकट झाली, न घर का ना घाटका अशी परिस्थिती झाली.
खरं तर अनुदान जाहीर केलेलं आहे, प्रत्येकी काही 10,000 वगैरे येणार आहे, पण ज्या पद्धतीनं पंजाबमध्ये सुद्धा पूर आलेला आहे त्या ठिकाणी ज्या पद्धतीचं अनुदान म्हणा किंवा मदत जी दिली गेली आहे ती महाराष्ट्रामध्ये दिल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळत नाही.
आता परत मिळत नाही. पंजाबमध्ये 50,000 रुपये दिलेत, इथं प्रत्येक घराचं लाख ते 1.5 लाखाचं नुकसान झालंय आणि तुम्ही 10,000 मदत देऊन काय होणार आहे? रडक्याचं डोळं पुसल्यासारखं होईल. चेष्टा आहे लोकांची. ऊस शेती एकराचं लाख 1.5 लाखाचं नुकसान झालंय, तुम्ही 5 आणि 10,000 देऊन भागणार आहे काय? भागणार नाही. स्वयंसेवी संस्था, काही लोक, प्रशासन मदत करत आहे, परंतु ही तोडकी मदत आहे.
लोकप्रतिनिधी येत आहेत, त्यांना काय उत्तर द्याल? शेतकरी आहात तुम्ही.
नाही, शेतकरी म्हणतो आहेच, बरोबर आहे. लोकप्रतिनिधी येत आहेत, ते मदत करतायत, बरोबर आहे, परंतु नुसतंच फारसं करून आता उपयोग होणार नाही. थेट लोकांना मदत मिळाली पाहिजे. मग कुणाची मदत राहू दे, कुठल्या पक्षाची राहू द्या,
सरकारकडे काय मागणी करा?
सरकारकडे एवढीच मागणी आहे, ही सगळा सीना नदी काठ
पण ही चेष्टा नाहीये का शेतकऱ्याची?
शेतकऱ्याची चेष्टाच आहे. एवढी तुटपुंजी मदत देताय तुम्ही, चुकीचं आहे. आज जगाचा पोशिंदा आहे शेतकरी. कोरोना काळामध्ये शेतकऱ्याने एवढी मदत,
जर मदत जी मदत हवी आहे ती नाही मिळाली तर शेतकरी राजा काय करेल?
शेतकरी राजा उद्ध्वस्त झालाय, काय करू शकतोय? प्रजेच्या पुढे शेतकरी काय करू शकणार नाही. परंतु एक दिवस उद्विग्न होऊन हा शेतकरी रस्त्यावर येऊन सरकारला जाब विचारल्याशिवाय राहणार नाही.
नक्कीच आपण पाहू शकता हे या शेतकऱ्याच्या भावना आहेत. मागच्या 2 ते 3 पिढ्यामध्ये अशा पद्धतीचा महापूर यांनी पाहिला नव्हता. मात्र सरकारने शेतकऱ्याला त्याची जी मदत आहे ती योग्य पद्धतीने नाही दिली तर शेतकरी राजा उद्विग्न होऊन रस्त्यावर उतरून सरकारला जाब विचारल्याशिवाय राहणार नाही. अशाच पद्धतीची प्रतिक्रिया जी आहे ती सीना नदी काठचा शेतकरी राजा जो आहे तो या ठिकाणी देत असल्याचं एकूणच चित्र आपल्याला सध्या पाहायला मिळतंय. कॅमेरा संतोष शेखचा Vishwabhushan Limaye, Saam TV news, Solapur.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.